सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता ध्वज फडकवण्यात आला. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं व महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर अध्यक्ष राहुल कडगावे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला.
श्रीफळ जिल्हाध्यक्ष केपान्ना हलगेकर यांच्या हस्ते वाढवण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे शहराध्यक्ष वाहिद कातनकर, कुरुंदवाड गावाध्यक्ष जहीर मोमीन, कबनूर गावचे अध्यक्ष बाबू हलगेकर, शहर उपाध्यक्ष राजेश कांबळे, अनिल अस्वले, भीमराव सलीम खानापुरे, गंगाधर बंडीगणी, समेत टोने सोलापुरे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोने, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील, आयशा डांगे, निकिता पाटील इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी म्हणाले की, यंत्रमाग उद्योगातील व इतर उद्योगातील कामगारांना गेली अनेक वर्ष 12-12 तास काम करतो, तरी सदरच्या कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे कोणतेही कायदेशीर हक्क मिळत नाहीत. तरी सदरच्या कामगारांना हजेरी कार्ड, पगारपत्रक, रजा पगार, सुट्टी पगार व 8 तास काम मिळावे या मागणीसाठी गेली अनेक वर्ष झाली आंदोलन करीत आहेत. तरी देखील या कामगारांना किमान वेतन मिळवून देण्यास व किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी करण्यास या सरकारकडे वेळ नाही. तरी सर्व उद्योगातील कामगारांनी आपला न्याय हक्क पदरात पाडून घेण्यासाठी सर्वच कामगारांनी संघटित होणं गरजेचं आहे.
तरी जोपर्यंत आपण संघटित होत नाही तोपर्यंत आपल्या मागण्यांकडे हे सरकार लक्ष देणार नाही. तसेच 15 ऑगस्टचा सुट्टीचा पगार आपल्याला मालकांच्याकडून मागून घ्यावा, अशा सूचना तालुका अध्यक्ष मेहबूब गवंडी यांनी सर्व उद्योगातील कामगारांना केल्या. यावेळी कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून संतोष पाटील.